चला सर्वांना नमस्कार. आज आपण बनवत आहोत बेसन पिठलं आणि भाकरी. हा रेसिपी खूप छान मस्त आहे. तर सर्वप्रथम तेल टाकून त्याच्यामध्ये मोहरी आणि जिरे टाकून ते हलवून घ्यायचं आहे. मोहरी आणि जिरे टाकलेले आहे, तुम्ही बघू शकताय. तेल अतिशय तापलेलं आहे आणि कढईमध्ये जिरी मोहरी तळत आहे. आणि बेसन आणि भाकरीचा बेत केलेला आहे त्यासाठी. तर त्याच्यामध्ये कढीपत्ता पण टाकायचा आहे. तुम्ही बघू शकताय कढीपत्ता, कांदा पण टाकलेला आहे त्याच्यामध्ये. आणि पीठ घ्यायचं, बेसन पीठ. आणि बेसन पीठ तुमच्या हिशोबाने घ्या, तुम्हाला जेवढं बेसन बनवायचं आहे तेवढं. आणि कांदा ते एकदा हलवून घेऊया आपण, घेतलेला आहे हलवून. अतिशय सुंदर दिसत आहे तळलेला कांदा, जिरी मोहरी आणि त्याच्यामध्ये हिरवी मिरची टाकूया, कारण आपण हिरवी मिरचीचं बेसन बनवत आहोत. हिरवी मिरची सर्वांना आवडते, तुमच्या हिशोबाने हिरवी मिरची टाका, नाहीतर जास्त तिखट होऊ शकतंय. आणि त्याच्यामध्ये लसणाची पेस्ट पण टाकलेली आहे. सगळं मिश्रण पुन्हा एकदा आपण हलवून घेऊया. वरून कोथिंबीर टाकायची आहे, कोथिंबीर पण टाकलेली आहे, तुम्ही बघू शकताय. आणि पूर्ण एकजीव करायचं पुन्हा एकदा. कांदा, कोथिंबीर, लसूण, जिरी मोहरी आणि बेसन पीठ हलवायचं आहे पाणी टाकून. तुमच्या हिशोबाने पाणी टाका आणि ते हलवा. आणि त्यातल्या गाठ्या पूर्ण फोडून घ्यायच्या आहेत, एक पण गाठ ठेवायची नाही, नाहीतर. आणि त्याच्यानंतर तुम्ही हळद पण टाकायची आहे कलर येण्यासाठी बेसनाला. आणि हलवून घ्या पुन्हा एकदा. आणि कालवलेले बेसन त्याच्यात टाकायचं आहे बेसन पीठ आणि पूर्ण ते हलवायचं. त्याच्या गाठ्या ज्या आहेत त्या फोडायच्या पूर्णपणे. अतिशय सुंदर आणि स्वादिष्ट असं बेसन बनणार आहे. आपण त्याला झुणका पण म्हणू शकतो. अतिशय रंगतदार झालेलं बेसन तुम्ही बघू शकताय. आणि चवीनुसार तुमच्या त्यात मीठ टाकायचं आहे.
मीठ टाकून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. चवीपुरतंच मीठ टाकायचं आहे आणि पुन्हा ते मिश्रण हलवायचं आहे सगळं बेसन, आणि खाली करपून द्यायचं नाही, हलवत राहायचं बेसन, सगळं बेसन हलवा. आणि झाकून ठेवायचं आहे. आणि बघा बेसनाबरोबर भाकर पण खावीच लागते, तर आता भाकर बनवूया. बाजरीची भाकर आहे, खूप छान मस्त आणि गोल भाकर बनवण्यात यशस्वी आहेत त्या माझ्या मिसेस. आता भाकरी थापत आहेत, बघा तुम्ही बघू शकताय भाकरी थापायचं कार्यक्रम चालू आहे आणि अतिशय गोल भाकर बनवलेली आहे. मस्त थापायचं काम चालू आहे. भाकर गोल तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकताय. बघा भाकर टाकली तव्यावरती आणि वरून पाणी मारलेलं आहे. चिरा बुजवण्यासाठी काम चालू आहे, चिरा बुजवायचं भाकरीला. आणि बघा भाकर चांगली भाजलेली आहे, भाजत आहे भाकर आणि खूपच सुंदर भाकर तयार होत आहे, बघू शकताय तुम्ही. आणि झाली तयार. आणि आपल्या इकडं बेसन पण तयार झालेलं आहे, खूपच छान मस्त कलरदार आणि टवटवीत बेसन दिसत आहे, खायला खूप मजा येणार आहे. मला काय राहत नाही, मी आता खातो बेसन. बघा बघा मित्रांनो, आज बेसन एक नंबर झालेला आहे. बाजरीची भाकरी, ही बेसन आणि त्याच्याबरोबर एक टेस्टिंगला कांदा घेतलेला आहे. आणि बघा मला काही राहिलं नाही, एक नंबर बेसन झालेला आहे. आणि भाकरी तर एक नंबरच फुगलेली आहे. भाकरी तुम्ही बघू शकताय, कारण अतिशय सुंदर आणि उत्कृष्ट असं बेसन केलेलं आहे आणि भाकर पण सुंदर बनवलेली आहे. मला काय राहत नाही खायच्यासाठी, तर मी खातो बरं. कसं लागतंय बघू, टेस्टिंगला तुम्हाला सांगतो एका मिनिटातच. छोटा लहान घास घेतो. वाव, एक नंबर टेस्ट. तुम्ही पण असं बनवा बेसन, दमदार चवदार मस्त बेसन. बघा तुम्ही, अजून चालूच आहे थोडं बनवायचं आणि ते मला तर भूक लागली म्हणून मी खात आहे. एक नंबर बेसन झाले, तुम्ही पण खावा.